आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
महाराष्ट्रात प्राणी संरक्षण अधिनियमानुसार गोवंश कत्तल करण्यास बंदी आहे. ही बंदी झुगारून पाच वासरे कत्तल करण्यासाठी जालन्यात आणली होती, परंतु सदर बाजार पोलिसांच्या सतर्कतेमुळे या वासरांचा जीव वाचला आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार शहरातील चामडा बाजार येथे ही पाच वासरे कत्तल करण्यासाठी येणार होती. त्यावेळी पथकाने छापा टाकून पिकअप क्रमांक एम एच एकवीस बी एच एकोणसत्तर छप्पनची तपासणी केली. यावेळी चालक शेख फेरोज शेख इब्राहिम राहणार वल्लीमामू दर्गा याने ही वासरे अजहर कादर कुरेशी वय बावीस वर्ष राहणार मंगळ बाजार, रईस कुरेशी आणि आसिफ कुरेशी यांनी कत्तल करण्यासाठी आणल्याचे सांगितले. पोलिसांनी वरील चौघांवर गुन्हा दाखल केला आहे आणि वासरांना राममूर्ती येथील गुरु गणेश गोशाळेत रवाना केले आहे. दुसऱ्या प्रकरणात लालबाग जवळील वडेश्वर मंदिराचा पितळाचा कळस चोरणाऱ्या तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून महादेव मंदिराचा कळस जप्त केला आहे. सराईत गुन्हेगार शेख सोहेब उर्फ शेरू याने त्याचे साथीदार अरबाज अब्बू शेख आणि सोनू साळवे यांच्या मदतीने हा कळस चोरल्याचे कबूल केले.